श्री स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत घरात लक्ष्मी टिकवण्यासाठी करा हे सत्तावीस उपाय चला तर स्वामी भक्तांनो हे उपाय कोणते आहेत ते, ते आपण बघूया एक पैसे मोजताना नोटांना थुंकी लावून मोजू नये लक्ष्मीचा अपमान होऊन ते रुजते पोथीचे पाने ग्रंथाचे पाने बोटाला थुंकी लावून उलटू नये ते अशुभ असते दोन हातात रोख रक्कम पडली ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी तीन संध्याकाळनंतर विशेषतः दिवे लागल्यावर कोणास पैसे देऊ नये मोठी खरेदी सूर्यास्ता अगोदर करावी सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केले केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये चार उत्तर दिशा धनाची दिशा आहे या दिशेला सजावटीचा फवारा किंवा फिश टँक ठेवल्याने घरात सतत पैसा राहतो व तो, तो सत्कारणी लागतो पाच कपाट किंवा तिजोरीवर कोवळ्याचे जाळे कचरा बंगार माल ठेवू नये सहा दिवाळीमध्ये जसे लक्ष्मी पूजन करतात तसे दर अमावस्येला करावे व्यवसायाची घसरलेली गाडी रुळावर येईल सात लक्ष्मी कृपेसाठी घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे दर गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध अर्पण केल्यास घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते आठ रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा एक अगरबत्ती लावली तर घरात लक्ष्मीचा निरंतर वास राहील नऊ गल्लात एखादी तरी कवडी नक्की असावी गल्ल्यामध्ये पैशांचा ओघ सुरू राहतो तिजोरी गल्ला किंवा बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा आवर्जून जप करावा अकरा जो मळवट कपडे घालतो दात स्वच्छ घासत नाही कठोर बोलतो जास्त जेवतो आणि सूर्यास्त अथवा समय झोपतो त्याला लक्ष्मी सोडून जाते बारा मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर कुंकवाने लक्ष्मीची पावले काढावीत सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी अतिथी रूपात घरात प्रवेश करेल आणि परत जाण्याचे नाव घेणार नाही तेरा जे लोक ओल्या पायाने झोपतात पाय न धुता झोपतात नग नग्न अवस्थेत झोपतात त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही चौदा जे लोक डोक्याला तेल लावून त्यातील ते तेल हातापायाला चोपडतात नखांनी गवत तोडतात किंवा जमीन उंकरतात ज्यांच्या शरीरावर आणि पायावर मळ साचलेला असतो त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही पंधरा तिजोरी घरात ज्या खोलीमध्ये ठेवलेली असेल त्या खोलीच्या भिंतीचा रंग काळा निळा किंवा लाल नसावा सोळा घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये कारण पैसा पैशाकडेच जातो हा लक्ष्मीचा सर्वात मोठा नियम आहे सतरा जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून स्नान करते दे, त्यानंतर देवपूजा करून कामधंद्यास सुरुवात करते त्या व्यक्तीवर लक्ष्मीची सदैव कृपा राहते अठरा ल तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडेल असा असावा तिजोरीच्या वर जड सामान ठेवू नये तिजोरी बीब खाली ठेवू नये तिजोरीमध्ये आवर्जून ठेवावे ते लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत फलदायी असते पैशासंबंधीच्या संबंधीच्या काळासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे गणेश मंदिरात जाऊन गणपतीला एक लाल फूल वाहावे आणि एखादा अपंग व वा विकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे म्हणजे यश मिळते वीस लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज मुठभर भाजलेले चणे फुटाने कबुतरांना खायला घाला त्वरित अनुभव येईल या साध्या उपायाने सुद्धा आर्थिक प्राप्ती वाढते एकवीस जेवल्यानंतर उष्ट्या हाताने देवी देवतांच्या फोटोला हात लावू नये ते अशुभ मानले जाते यामुळे महालक्ष्मीचा कोप होतो बरकत नाहीशी होते कितीही कष्ट करा त्या व्यक्तीजवळ पैसा टेकत नाही अनावश्यक कामावर पैसा खर्च होतो बावीस कोणत्याही देवतेचा प्रसाद घेतल्यानंतर हात लगेच धुवून घ्यावेत नोक तेवीस नोकरीतून किंवा व्यवसायातून मिळणाऱ्या पैशातील काही हिस्सा दान अवश्य करावा धार्मिक किंवा सामाजिक कामासाठी केलेले दान हजारपटींनी परतून मिळते शिवाय शांती समाधान यश आणि कीर्तीही लाभते चोवीस घरामध्ये अन्न वाया जाणार नाही याची काळजी घेतलीच पाहिजे कारण वाया जाणारे अन्न शाप देते परिणामी घरात हळूहळू दारिद्र्य आणि आजारपण येते अशा घरात लक्ष्मी फार काळ टिकत नाही पंचवीस अतिथी देवभाऊ असं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हटले जाते त्यामुळे घरी आलेल्या अतिथीचे स्वागत मन मोकळेपणाने करावे अतिथीला पाहून तोंड वेळेवाकडे करू नये ज्या घरात अतिथीचा अपमान होतो त्या घरात कुठलीही देवता वास्तव्य करणे पसंत करत नाही सव्वीस घरातील लक्ष्मीने अर्थात गृहिणीने रोज सकाळी थोडेसे पाणी उंबर घरच्या उंबरठ्यावर आणि अंगणात शिंपडल्यास घरात कोणतीही बाधा येत नाही सुख शांती लाभते सत्तावीस घराचा मुख्य दरवाजा म्हणून लक्ष्मी येते त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा तसेच तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे स्वामी भक्तांनो तुम्हाला हे उपाय कसे वाटले मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका श्री स्वामी समर्थ